शुभ सकाळ मित्रांनो, thank you. आत्ताच आंघोळ आत्ताच चालू आहे, म्हणलं एक ब्लॉग बनवूया. आज आमच्यात खूप पाऊस झाला आहे मित्रांनो आणि बंधाऱ्याला पाणी वाहलंय. खूप आनंद आहे, पावसाचे दिवस आलेत, पावसाळा सुरू झाला आहे. पहिलाच पाऊस पडला मित्रांनो. तर आत्ता सकाळ इकडं कसं पाणी साचलंय, वरल्या बांधाऱ्यात पाणी साचलंय मित्रांनो. चला आपण आता ब्लॉग बनवून ब्लॉगचं सकाळ सकाळ thank you. आज आमच्या इथं खूप नुकसान झाले, आमचे पत्र पडलेत आणि काय सांगा मित्रांनो, सकाळ सकाळ शुभ सकाळ. रती खूप पाऊस झाला आहे मित्रांनो, चांगला पाऊस झाला आहे. असा पाऊस पडला असताच पेरणीची पेरणी चांगली होईल. आणि सकाळ सकाळ कसं आहे मित्रांनो, सगळे शांत वातावरण असतं. तर बे बेडकं ओरडते, खूप आनंद झाला आहे. सगळं पक्षी सुंदर सकाळ सकाळ आणि पहाट. तर मित्रांनो कसं पाणी आलंय तर बघा, खूप छान. आणि इकडं एवढंच भरलं आहे, पण अजून पाऊस आला सर नदी भरती आमची मित्रांनो. आणि बघा कसं दिसतं इकडं वातावरण आणि छान दिसतंय का नाही मित्रांनो. बेडकं ओरडत आहेत पाण्यात. सकाळ सकाळ वातावरण बदललंय मित्रांनो. आज आपल्या यूट्यूब चॅनेलला चांगले लाईक वाढायला लागलेत. तर तुम त्या ताईच्या आशीर्वादाने आपले बी कंपल्सरी होऊ शकतंय, काय सांगता येत नाही. यूट्यूबला एक पॉईंट हजार एकाहत्तर लाईक आहेत आज आपल्या यूट्यूब चॅनेलवर मित्रांनो. तर कसा वाटला ते व्हिडिओ सांगा. कसा पाणी आलंय कसं तर पार येतं पहिल्यांदा मित्रांनो, पहिला पाऊस पडला म्हणजे सगळं आज चांगलं आहे. आज किती तारीख आहे? चार म्हणजे चार तारीख आहे मित्रांनो. आज निकाल आहे. आज कोण येतंय कोण नाही निवडून ते सांगता येत नाही. तर कसं आहे, शुभ सकाळ. आज आपल्या मतदानाचा दिवस आहे, म्हणजे आज निकालाचा दिवस आहे मित्रांनो. तर कसा वाटला व्हिडिओ ते सांगा. पाणी कसं आलंय. Thank you. Like करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.